नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SAMRUDDHI SHK ARTSमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नाम म्हणजे काय हे अतिशय सोप्या शब्दात शिकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. विद्यार्थी मित्रांनो, नाम याला इंग्लिशमध्ये नाऊन असे म्हणतात. मित्रांनो, प्रत्यक्ष दिसणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या कोणत्याही वस्तूला किंवा तिच्या गुणधर्माला जे नाव दिले जाते त्याला नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ मुलगा, गंगा, सौंदर्य, चोरी, देव, गाय, मुंबई इत्यादी. The name of a person, place, animal or things is called a noun. Example: boy, Ganga, beauty, thief, God, cow, Mumbai, etcetera. विद्यार्थी मित्रांनो, नाम म्हणजे काय, नामाची व्याख्या आपण बघितली. आता ते अधिक स्पष्ट होण्यासाठी खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे निरीक्षण करा. प्रथम सर्व वाक्य तुम्हाला वाचून दाखवते. कुठले शब्द अधोरेखित आहेत म्हणजे अंडरलाईन केलेले आहे ते तुम्ही बघा. हिमालय हा पर्वत आहे. काळेथर हे गाव आहे. रामच्या मृत्यूचे कारण गरिबी होते. ताजमहालचे सौंदर्य चांदण्यात पहावे. वरील वाक्यात हिमालय, पर्वत, काळेथर, गाव, राम, गरिबी, ताजमहल, सौंदर्य इत्यादी नामे आली आहेत. परंतु ही नामे एकाच प्रकारची नाहीत. त्यामुळे नामांचे पुढील तीन प्रकार स्पष्ट होतात. चला तर विद्यार्थी मित्रांनो, मग नामाचे प्रकार कोणते कोणते ते बघूयात. नामांचे प्रकार म्हणजेच काइंड्स ऑफ नाउन ते पुढील प्रमाणे आहेत. सामान्य नाम म्हणजे कॉमन नाऊन, विशेष नाम म्हणजे प्रॉपर नाऊन आणि भाववाचक नाम म्हणजेच अबस्ट्रॅक्ट नाऊन. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण नामाचे प्रकार बघितलेत. सामान्य नाम, विशेष नाम व भाववाचक नाम हे नामाचे प्रकार आहेत हे आपल्याला समजले. तर आता आपण सामान्य नाम म्हणजे काय, विशेष नाम म्हणजे काय व भाववाचक नाम म्हणजे काय ते बघूयात. सामान्य नाम म्हणजे एका जातीच्या सर्व वस्तूंना त्यांच्यातील सारखेपणामुळे किंवा समान गुणधर्मामुळे जे नाव दिले जाते त्याला सामान्य नाम म्हणतात. उदाहरणार्थ फूल, फळ, मूल, घर इत्यादी. A common noun is a name given in common to every person or things of the same class or kind. Example: flower, fruit, child, house, etc.
विशेष नाम. ज्या नामाने जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा किंवा वस्तूचा बोध होतो त्याला विशेष नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ चंद्र, मद्रास, महाराष्ट्र, संतोष इत्यादी. A proper noun is the name of some particular person or place. Example, Moon, Madras, Maharashtra, Santosh, etc. भाववाचक नाम, ॲबस्ट्रॅक्ट नाउन. ज्या नामाने वस्तूमधील किंवा प्राण्यांमधील गुणधर्म किंवा भाव यांचा बोध होतो त्याला भाववाचक नाम म्हणतात. उदाहरणार्थ प्रामाणिकपणा, चोरी, मृत्यू इत्यादी. An abstract noun is a quality, action or state considered apart from the object to which it belongs. Example, quality, honesty, action, theft, etc. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सामान्य नाम, विशेष नाम व भाववाचक नाम म्हणजे काय याची संपूर्ण माहिती घेतली. विद्यार्थी मित्रांनो, आपण सामान्य नामाची काही उदाहरणं बघूयात. खालील वाक्यातील सामान्य नामे लिहा. माझं गाव अतिशय निसर्गरम्य होते. यात सामान्य नाम काय आहे? गाव. आम्ही दगडावरची चित्र रंगवत बसायचो. यात सामान्य नाम काय आहे? दगड. पायवाटच तशी चांगली आहे. यात सामान्य नाम काय आहे? पायवाट. नदीने रौद्ररूप धारण केले होते. यात सामान्य नाम काय आहे? नदी. दवाखाना बघण्यासाठी मी आले आहे. यात सामान्य नाम काय आहे? दवाखाना. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता पुढील वाक्यातील विशेष नामे बघूयात. वास्तविक सोहमला गिर्यारोहणाचा छंद होता. या वाक्यातील विशेष नाम आहे सोहम. मी शिकायला पुण्याला होतो. यातील विशेष नाम आहे पुणे. क्रिकेट, टेनिस, बॅडमिंटन तुम्हाला जो खेळ आवडेल तो खेळ खेळा. यातील विशेष नाम आहे क्रिकेट, टेनिस, बॅडमिंटन. गोव्यातील निसर्ग पाहत काही वेळ इथे शांत उभं राहायला हवं. या वाक्यातील विशेष नाम आहे गोवा. मे महिन्यातील ऊन करपवून टाकणारं असतं. या वाक्यातील विशेष नाम आहे मे. आता आपण भाववाचक नामाची उदाहरणे बघूयात. भाषिक समृद्धीच्या वाटचालीत शब्दकोशाचे महत्त्व लक्षात येते. या वाक्यात भाववाचक नाम आहे समृद्धी. आपणास प्राण्यांबद्दलची संवेदनशीलता जाणवते. या वाक्यातील भाववाचक नाम आहे संवेदनशीलता.
आई वडिलांच्या मायेतून मी बरेच काही शिकलो. या वाक्यातील भाववाचक नाम आहे माया. आंतरराष्ट्रीय सामन्यात आपल्या देशाचे प्रतिनिधित्व केले. या वाक्यातील भाववाचक नाम आहे प्रतिनिधित्व. खेळ जिंकण्याचा आनंदही मिळवून देतात. या वाक्यातील भाववाचक नाम आहे आनंद. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नाम म्हणजे काय, नामाचे प्रकार आणि ते अधिक सखोलरित्या समजण्यासाठी त्याची उदाहरणं देखील बघितली आहेत. तर आता मी तुम्हाला एक छोटीशी टेस्ट देत आहे, त्याची उत्तरं तुम्ही कमेंट करून मला नक्की कळवा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत आपले नेहमीचेच मस्त रहा, मस्त खा आणि भरपूर अभ्यास करा आणि मला कमेंट करून प्रश्नांची उत्तरं जरूर जरूर कळवा. Bye bye.